कापुरबावडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे दाखल गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक पाच कडून सुरू असताना गुन्हे शाखा वागळे युनिट पाच ठाणे चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळालेल्या बातमीच्या आधारे गुलाम अली उर्फ नादर सरताज जाफरी राहणार अंबिवली कल्याण याने केला असल्याची माहिती प्राप्त झाल्याने मिळालेल्या बातमीच्या आधारे गुलाम अली उर्फ नादर सरताज जाफरी वय चाळीस वर्षे राहणार माणीगाव आंबिवली कल्याण पश्चिम जिल्हा ठाणे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडील सखोल चौकशी व कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडून ठाणे पोलीस आयुक्तालयातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचे गुन्हे दाखल असलेले दहा गुन्हे उघडकीस आणून त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण तीन लाख तेरा हजार तीनशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास गुन्हे शाखा घटक पाच वागळे इस्टेट कडून करण्यात येत आहे. वरील नमूद अटक आरोपी याच्याकडून उघडकीस आलेले गुन्हे व हस्तगत मालमत्तेची माहिती खालीलप्रमाणे आहे. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक पाच वागडे ठाणे चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी ढगे पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुषार माने, पोलीस उपनिरीक्षक सुनील अहिरे या पथकाने कारवाई केली आहे. लक्ष्मी नारायण वनम यांचा report, Buland police times, Thane.